Audio Jungle. Audio Jungle.
शिंदखेडा तालुक्यातील कर्ले येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन योजनेअंतर्गत प्रशिक्षण संपन्न. कर्ले येथे दिनांक 11 फेब्रुवारी रोजी विठ्ठल रुक्माई मंदिर येथे महाराष्ट्र शासन कृषी विभाग आत्मा अंतर्गत डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन गाव पातळीवरती द्वितीय वर्षाचे शेतकरी प्रशिक्षण संपन्न झाले. यावेळी मंडळाधिकारी श्री गवांदे साहेब यांनी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीबद्दल माहिती सांगितली. तसेच श्री उमाकांत सावंत व पर्यवेक्षक श्री डी. बी. भोई यांनी दशपर्णी अर्क कसे बनवायचे याविषयी प्रात्यक्षिक करून दाखवले. नैसर्गिक शेती प्रत्यक्षात कर्ले येथे आई धनदाई माता शेतकरी गट, कैलासवासी भट्टा बंडू ठाकरे शेतकरी मंडळ, छत्रपती शेतकरी गट तसेच अंजनविरे येथील जय श्रीराम शेतकरी गट यांनी प्रशिक्षणाचा लाभ घेतला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी नवनियुक्त उपसरपंच श्री पंडित आसाराम वाघ हे होते. प्रशिक्षणावेळी माजी पंचायत समिती सदस्य श्री दगाजी शिवराम देवरे तसेच कृषी सहाय्यक सुनील देवरे, कपिल चौधरी, साळुंके साहेब इत्यादी उपस्थित होते. MaharashtraLokNews चॅनलसाठी वासुदेव चव्हाण, धुळे जिल्हा प्रतिनिधी.
कृषी विभाग यांच्या आयोजित आपण पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन गाव पातळीवरचं दुसऱ्या वर्षाचं प्रशिक्षण कर्ले आणि अंजनवेरे गटामधलं प्रशिक्षण आज पार पडलं. यासाठी आत्माचे जे प्रमुख सोनवणे साहेब आणि तालुका कृषी अधिकारी नागरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे प्रशिक्षण आयोजित केलं. आज या प्रशिक्षणामध्ये सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे आणि आतापर्यंत आपल्या पिढीला किंवा या मागच्या पिढीला जे काही आजार उद्भवतात, कॅन्सर, शुगर, डायबिटीज, BP यासारखे आजाराचं प्रमुख कारण म्हणजे आपण जे अन्न घेतोय त्या अन्नामध्ये सर्वात जास्त जे अंश घटक आहेत तर ते आपल्या जे काही खतं औषधं फवारतोय त्यामधून येत आहे. त्यासाठी आपल्याला आता सेंद्रिय शेतीकडे वळावं लागणार आहे आणि आपल्या कुटुंबाला सकस आहार कसा पुरवला जाईल यासाठी आपणच आपल्या शेतावरती जीवामृत सारखं दशपर्णी अर्क असेल किंवा बीजामृत असेल किंवा निमार्क असेल यासारख्या निविष्ठा तयार करून आपल्याला त्या आपल्या शेतातच वापराव्या लागणार आहे. यामुळे काय होणार आहे तर जो काही खर्च असेल, आपण जो औषधं बाहेरून आणतो एवढ्या महागाचे, तर ते औषधं न आणता आपण आपल्या शेतावरतीच हे इनपुट तयार करावे आणि शेतावरतीच वापरावे, जे कारणाने कोणतेही अंश किंवा जे काही खत औषधाचा जो काही मिक्स होतो ते आपल्या अन्नामध्ये ते होणार नाही आणि चांगलं अन्न आपल्याला खायला मिळेल. यासाठी हे प्रशिक्षण पार पडलं. यासाठी कर्ले अंजनवेरे गटामध्ये सरपंच असतील, उपसरपंच असेल, गटाचे अध्यक्ष असतील, सदस्य असतील, तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. या सर्वांचे मी आभार मानतो. आणि यासाठी मार्गदर्शक म्हणून श्री सावंत साहेबांनी सविस्तरपणे सेंद्रिय शेती का करणं गरजेचं आहे, त्याचे फायदे काय आणि ते करण्यासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या शेतात तयार कराव्या लागतील आपल्या शेतामध्ये, याबद्दल मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मी सर्वांचेच कृषी विभागातर्फे आणि आत्मा तर्फे आभार मानतो. धन्यवाद.
बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews channel like करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.